नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसं की तुम्ही पाहू शकता आज आपण उपस्थित आहोत मोशी या ठिकाणी सुरू असलेल्या किसान कृषी प्रदर्शनमध्ये केबी बायो स्टॉल क्रमांक 112ला. आज आपले प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत जॉईन आहेत. खास करून त्यांनी देखील काही केबी कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत तर ते वापरलेले आहेत आणि आज आपल्या स्टॉलला ते भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे त्यांना रिझल्ट मिळालेला आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथमतः आपल्या शेतकरी बंधूंना आपला परिचय करून द्या सर.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव आहे बाळू पुंजाराव कोल्हे. मी राहणार तुर्क पिंपरी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील प्रगतशील शेतकरी असून गेल्या साधारणतः 2 वर्षापासून मी केबी बायोचे जे प्रोडक्ट आहेत मी त्यांचा यूज करतो आणि विशेषतः जे मिरची पीक आहे त्या मिरची पिकासाठी मी यांचं यूज केलेलं आहे. आणि मिरची पिकासाठी माझी जी मिरची होती, मिरचीवर जे आपण म्हणतो व्हायरस, जे चुरड्या मुरड्या रोग आहे, हा माझ्या मिरचीला खूप प्रमाणात आला होता आणि त्या मिरचीला कंट्रोल करण्यासाठी मी फेसबुकवर Kaybe Bio-Organics Pvt Ltd या कंपनी बद्दल मी बघितलं आणि बघितल्याच्या नंतर लगेच मी त्या कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क साधला आणि संपर्क साधल्याच्या नंतर त्यांनी मला घरपोच अशी 5 दिवसामध्ये डिलिव्हरी केली आणि ज्यांचं जे व्हायरो नावाचं जे प्रोडक्ट आहे यांनी पाठवलं आणि मी माझ्या मिरची पिकामध्ये लगेच त्याचा स्प्रे केला आणि स्प्रे केल्याच्या नंतर त्याचा मला 2 स्प्रेमध्ये त्यांचा रिझल्ट मिळाला.
अरे वा. बाकी शेतकऱ्यांना काय सर तुमचा संदेश?
बाकी शेतकऱ्यांना ज्यांना मिरची पिकावर जी व्हायरसची समस्या आहे, जे आपण चुरडा मुरडा म्हणतो, यांच्यासाठी Kaybe Bio-Organics Pvt Ltdचं व्हायरो हे जर उत्पन्न वापरावे आणि त्यांनी भरघोस आपला नफा कमवावा.
धन्यवाद सर, वेळात वेळ काढून आज या ठिकाणी आलात, माहिती घेतली, पुन्हा आपला जो प्रतिसाद आहे तर तो देखील नोंदवला, त्याबद्दल धन्यवाद sir.
Thank you madam.